सभापती महोदय, फार्मर आयडी हा सर्व शेतकऱ्यांसाठी अनिवार्य केलेला आहे केंद्र शासनाच्या माध्यमाने आणि ही एक फार एक अडचणीचा विषय हा शासनासाठी पण आणि शेतकऱ्यांसाठी पण होऊ लागला आहे. खरं तर या फार्मर आयडीची प्रोसिजर ही पुढच्या काळामध्ये अतिशय चांगली आहे, पण आज परिस्थिती अशी आहे की याच्यामध्ये हे फार्मर आयडी बनवायला 2-2 महिने जात आहेत आणि त्याच्यामुळे जो शेतकरी आहे त्याला जे शासनाकडनं मदत अपेक्षित आहे ती ताबडतोबीने अपेक्षित आहे, कारण त्याला ज्या या अडचणीच्या काळामध्ये शासनाची जी आपल्याला मदत पोचते ते नुकसान भरपाईसाठी त्याला ती ताबडतोब भेटणं अपेक्षित असताना हा 2 महिन्याचा कालावधी फक्त फार्मर आयडीसाठी जातोय. त्याच्यानंतर ही निधी येणार, त्याच्यानंतर कलेक्टर याच्यामध्ये ज्या मंजुरी देणार, या सगळ्या तांत्रिक गोष्टी लक्षात घेता सभापती महोदय, शासनाने याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा आहे. शासनाची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये शासन अतिशय संवेदनशील पद्धतीमध्ये काम करत असताना माननीय शिंदेसाहेब असतील, माननीय अजितदादा असतील यांच्या माध्यमाने हे शासन सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी एक चांगला निर्णय घेण्याच्या भूमिकेमध्ये सतत असते. त्याच्यामुळे याच्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था शासनाने ताबडतोबीने करणं सभापती महोदय गरजेचं आहे. शासन याच्यामध्ये नोंद घेते अशी मी अपेक्षा करतो. दोन्ही मंत्री महोदय हे ज्येष्ठ मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे याच्यावरती शासनाने या अधिवेशन काळामध्येच कुठला तरी या संदर्भातला दिलासा देणारा निर्णय, माननीय मंत्री महोदय दादा, आपल्याला याच्यामध्ये फार्मर आयडीचा फार मोठी अडचण हे ग्रामीण भागामध्ये येऊ लागले. सर्वसामान्य शेतकऱ्याला ग्रामीण भागामध्ये नेटवर्क नाही, नेटवर्क असला तर त्याला ते सर्व्हर डाऊन, सर्व्हर डाऊन असला तर त्यांच्याकडे एक तर असतो तो साधा फोन आणि OTP लवकर येत नाही. ग्रामीण भागामध्ये लाईटचाही अडचण काही काही ठिकाणी होते आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन शासनाने या संदर्भातलं फार्मर आयडी संदर्भात अतिशय ताबडतोबीने आणि हा अतिशय महत्त्वाचा विषय याच्यावरती शासनाने ताबडतोब कारवाई करणं हे अपेक्षित आहे. धन्यवाद सभापती महोदय.
हे काय सन्मान्य सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेबांनी फार्मर आयडी निर्माण करण्यासंदर्भात शेतकऱ्यांना ज्या अडचणी निर्माण रायगड जिल्ह्यामध्ये विशेषतः होतात या संदर्भातला प्रश्न उपस्थित केलेला आहे. आजच जिल्हाधिकारी रायगडने या बाबतीतल्या सूचना दिल्या जातील आणि ते सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यकता पडल्यास अशा पद्धतीनं महसूल विभागामार्फत अधिक गतीनं त्या प्रकारची योजना राबवण्याच्या सूचना महसूल प्रशासनाला दिल्या जातील.